सोनाळा अंतर्गत ग्राम टुनकी बुद्रुक येथे राहणारा गजानन रामदास कुकडकार, वय वर्ष बत्तीस, व्यवसाय सलून, राहणार टुनकी हा त्याची पत्नी सौ अनिता व एक मुलगी वय वर्ष आठ, एक मुलगा वय वर्ष पाच यांच्यासह राहत होता. त्याचे ग्राम टुनकी येथे सलूनचे दुकान आहे. आरोपी हा त्याच्या पत्नीच्या चारित्र्यावर वारंवार संशय घेत असे. घटनेच्या रात्री दोघांमध्ये बोलचाल होऊन वाद झाला व आरोपीने त्याची पत्नी हीच घरातील लोखंडी पाईपने मारहाण करून तिचा खून केला. त्याबाबत त्याचे लहान भाऊ मंगेश कुकडकार यास फोन करून माहिती दिली व त्यांच्या भावाने ही बाब गावचे पोलीस पाटील प्रकाश नंदलाल जयस्वाल यांना सांगितली. पोलीस पाटील यांनी सदर बाब पोलीस स्टेशनला कळविताच ठाणेदार सचिन सिंह परदेशी, हेड पोलीस उपनिरीक्षक Sunil Badgujar, writer Shyam Kamble, Bhanudas Tayde, police head constable Premsingh Baghel, police constable Santosh Rajput, Bhausaheb More, Nilesh Rathod यांच्यासह घटनास्थळी दाखल झाले. आरोपीस ताब्यात घेतले. पोलीस पाटलांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन सोनाळा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील बडगुजर हे करीत आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर राजेंद्र साळुंके, उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर हे तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी ठाणेदार सचिनसिंह परदेशी व तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सुनील बडगुजर यांना मार्गदर्शन केले आणि घटनास्थळी पोलीस निरीक्षक श्री बी आर गीते, सह पोलीस निरीक्षक श्री शेळके, पोलीस अमोल जाधव इत्यादी या तपासामध्ये पोलीस प्रशासनाला सहकार्य करीत आहेत.